आई चप्पल गणमोडे साहेब, उघडे नागडे. नमस्कार मित्रांनो, नाव माझं शुभम आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल शुभ्स मीडियावरती. नागपूरचे मित्र आहेत ते मुंबईला आलेत आणि त्यांना आपण भेटायला चाललोय. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला बोलायची की धन्यवाद, आपल्या मागच्या व्लॉगला वन के व्ह्यूज गेलेत. फक्त प्रॉब्लेम एवढा की तुम्ही लाईक्स जरा कमी पडलेत. जेवढे व्ह्यूज आहेत त्या टेन पर्सेंटसुद्धा लाईक नाही आहेत. तर लाईक करा आपल्या व्हिडिओला. आणि आता आपण मित्रांनो भेटायला चाललो आहे सी एस सीला, तर बघूया सरांना आवरून आपण निघलो आठ वाजता घरातून. आता आपण ट्रेन पकडूया खोपोलीवरनं आणि मग जाऊया.
जमतं का सांगतो.
मी आता Vile parle ला आहे आणि विषय असा झाला की ही पोरला गेली Andheri विषय इथं Ashok deluxe अपार्टमेंट काय ते इथं फ्लॅट त्यांनी आता रेंटवर घेतले, ते हॉटेलमध्ये गेले आणि मला सांगितलं इकडे या आणि Andheri ईस्टला आहे आणि मला उतरायला Vile parle ला सांगितलं. वाट बघतो बसची, कारण रिक्षावाल्या ऑटोला जात नाही तिकडे, डायरेक्टली तीनशे रुपये बोलतात. आणि मग आता बोलतात तिकडे जाऊन गेल्यावरती भाडं पण भेटत नाही वगैरे. मग आता मला बससाठी वाट बघायला लागली. इथनं काहीतरी तीनशे एकवीस नंबर आणि तीनशे पंधरा नंबर आहे जी मरोल नाका जाते, ती पकडायची आपल्याला. बेस्टच्या बसमध्ये बसलोय आणि आता चाललोय मरोल नाक्याला. ॲक्च्युली बस अशी एकदम क्लास आहे ना, आता कसं बघितलेलं बसमध्ये एवढी पॉर्च बस आहे ना, धूळ सुद्धा नाही यात. ए सी बी सी मस्त प्रॉपर एरिया पण चांगला आहे Vile parle. बस पण एकदम क्लास आहे, मोकळी आणि आवडली मला एकदम डिलक्स सारखं वाटतं प्रॉपर. माणसं कमी आहेत आणि स्वच्छता एकदम क्लास, आपलं आवडले बेस्ट सो एकदम भारी होते. रिक्षा पकडली आपण, ट्रेन बस आणि रिक्षा. बेकार आवाज आहे. मित्रांनो भेटलो अशोक डिलक्सला आलो आपण. बघा चेतन कडू पुन्हा एकदा चेतन सोबत आपण. वातावरण टाईट.
आता चेक इन करू.
हम्म चेक इन करतो हॉटेलमध्ये. साहेब बोला. आई चप्पल गणमोडे साहेब, उघडे नागडे. आपला रूम बघा, मी एक मिनिट तुम्हाला रूम दाखवतो, पहिले मला बॅग ठेवते. तर मित्रांनो आपला रूम टूर बघा, रूम भारी घेतले पोरांनी, खर्च केला नुसता. तर इकडे काय आपण बघूया. वॉशरूम तर आल्याला आल्यालाच वॉशरूमचा कार्यक्रम आहे बघा ही कार्यक्रम. इकडे टीव्ही बीव्ही मस्त आहे. गणगुण साहेब सोपे रोशन आलेला खायला सुरुवात तिथं. इकडे फ्रेम वगैरे बाहेर लावल्या, फॅन, आई शपथ कॉफी बघा, कॉफी मशीन मशीन आहे.
इकडे आपला छोटासा फ्रीज जो की पूर्ण रिकाम आहे. किचन, भांडी बिंडी घासायची असेल तुम्हाला पटकन. बापरे, भारी भारी व्ह्यू भारी. इकडे इकडे पण बघा, सकाळ दुपार संध्याकाळ नुसती घरं लोकांची. आतमध्ये भारी आहे. इकडे आपला बेडरूम दाखवतो तुम्हाला बेडरूम. इथे पण एक वॉशरूम आहे. ही माझी आणि अं, वानखेडेची रूम. असं इथे असं असं पसरायचं मस्त की एकदम क्लास. हे मोठा आरसा बघा तुम्ही, आरसा बघा आरसा. आणि कॅमेरा मागचा वानखेडे पण तुम्हाला दिसेल मस्त आहे एकदम. आणि लॉकर बिकर बनेल.
लॉकर. सर्व आहे.
पैसे मजबूत देणार पोराने आपल्या. इकडे या, अजून या. गणमोडीची पण बेडरूम आहे त्यांच्यासाठी स्पेशल बाथरूम रूम. शपथ, पुन्हा एकदा आरसा, नुसता जा धूर आहे. इकडे पण आता व्ह्यू आहे वाटतं आपल्याकडे. अरे बापरे, गार्डन बिर्डन मस्त आहे डिलक्स. Ashok deluxe म्हणजे अशोक डिलक्सच आहे. क्लास दिला नाही व्ह्यू आपल्याला. हे अजून एक दाखवतो. आणि गणमोडे साहेब इथे का बसले तुम्हाला दाखवतो. क्लास कसा विषय एवढा भारी ना, मला असा जाम आवडला ना भाई, एक नंबर आहे. पोराने आपला कार्यक्रमच केलाय. पोराने रूम बिम चॉईस केले असे एकदम भारी. मला वाटलं होतं एवढा प्लॅन भारी करतील, पण हा thanks to Ganmode आणि वानखेडे या दोघांनी आता प्लॅन करून आपल्याला चांगल्या राहायची सोय वगैरे दिली. आता पुन्हा याचं भाऊ काय करतील?
सकाळी अंधारात आलोय.
काय म्हणता?
सकाळी सकाळीच अंधारात आलोय.
हा, सकाळी सहा सात वाजता ते आले बिचारे. आता जुहू बीचला ते जाऊन आलेत माझ्या वाट बघेपर्यंत. ते नागपूरवरून इथं पोहोचले, पण मी खोपोलीवरून इथं पोहोचायला मला साडेबारा झालेत. तर आपण पुढचा आपण बघूयाच काय होतंय, पण सध्या तरी आपण रूम. तर मित्रांनो, आता आपण बाहेर चाललोय. पूर्ण रूम तुम्हाला टूर दाखवला, एकदम भारी बुक केले मित्रांनी. आता आंघोळ वगैरे करून फ्रेश झालेत पोरं. माझ्यामुळे खूप लेट झाला त्यांना, कारण की मला खोपोलीवरून Vile parle यायला कमीत कमी तीन तास लागले आणि हे ऑलरेडी आले होते सहा वाजता. त्यांनी बसले होते माझ्यासाठी वाट बघत होते. आता आपण जरा जरा चाललोय बाहेर, जरा जेवण वगैरे करू आणि बाहेर फिरू वगैरे.
तुला कशी पाहिजे?
गणमोडे सर.
ब्लॅक किंवा व्हाईट पाहिजे, पण थोडी हे पाहिजे.
हे बघ.
लूज ना, एक साईज अप घे ना.
हे जास्त हे असे.
साईज बडा है.
नखरे बघा यांचे. कपडे उपडे यांना घ्यायचे होता. रस्ता त्यांना कळालं की आपलं कपडे उपडे घ्यायचे, कपडे आणले नाही आपण. शॉपिंग करतात सर. काय आता अकलत नाही तर काय करायला.
हे लव व्हाईट दिसते माझे. थांब.
मित्रांनो, या दुकानात आलतो आम्ही. काय बार्गेनिंग वगैरे काय नाही. पोलोचा शर्टवरती स्टिकरच नाही आणि तो प्राइस वगैरे कमी करत नव्हता. मला रिव्ह्यू द्यायचा आहे या दुकानाचा, जो की Vile parleमध्ये अजिबात चांगला नाही. येऊ नका तुम्ही इथं, कारण खरंच त्याची सर्व्हिसिंग म्हणजे तो असा डायरेक्ट तोंडा बोलला, घ्यायचं ते घ्या, नंतर घ्या, नंतर घ्या, नका घेऊ. म्हणजे ऍटलीस्ट तुम्ही कस्टमरची रिस्पेक्ट तरी केले पाहिजे ना. असं बोलू कसं सुद्धा तुम्ही, बरोबर की नाही? तर मित्रांनो, आपण आता हॉटेलला आलोय अं, जेवायला, दुपार जेवण.
थोडं एडिट करतो.
कॅफे मोरल नाव आहे, जे की हॉटेलचं प्रॉपर आम्ही जेवलो.
अरे तिकीट आज करणे.
हो, वाजता तिकीट.
कारण की आपण यांना जाऊ नये, येणं जाणे.
बघा, बसाच्या आधी यांची तिकीटची पण प्लॅनिंग झाली जायची. आता आपण ऑर्डर काय दिले?
मुर्ग मुसल्लम, चिकन लॉलीपॉप.
चिकन लॉलीपॉप, मूर मूर मुसल्लम, अजून काय माहित नाही, पण बघूया आपण काय आहे ते खाऊन बघू.
मुसल्लम.
आपल्याला माहिती आहे, आपण खाल्ल्यानंतरच आपण तारीफ करतो. लास्ट ब्लॉग मध्ये आपण जी तारीफ केली होती, कारण खरोखर ते मटण भारीच होतं, क्लास होतं, स्पायसी वगैरे एकदम. ती ते सांगून विसरू नाही शकत मी. कॅमेऱ्यामध्ये आला त्याचा.
अरे ते मदत होतं ना जेवायचं.
जाऊ दे का, तुला माफ केला असेल.
कट करून.
तर मित्रांनो, आपण जेवून आलो रूमवरती आणि एक डिलक्स, Ashok deluxe वाल्यांनी आपल्याला पॅकेट दिलंय. तर आपण खोलून बघणार त्यात नक्की काय आहे, कारण की आपण चौघा झाले तर चौघांसाठी त्यांनी चार बॉक्स ठेवलेत. रपाक अनबॉक्सिंग म्हणजे खतरनाक आपला विषय. आई शपथ, ब्रश, कंगवा, काय विषय बाबा बाबा बाबा, शॅम्पू, शॉवर जेल, प्रॉमिसवाला आपला यो बघा, कोलगेट, कंगवा, ब्रश. सोय चांगली दिली आहे, पण हा ब्रश थोडासा चांगला भेटला असता, चांगला भेटला तरी चालला असता, कारण की वाकवला तर लगेच तुटल. <laughs> But thank you Ashok deluxe. तर मित्रांनो, चालत चालत अं, आलो होतो जरा एका जागेवर आपल्या रूमच्या बाजूला. अं, माझ्या मागं बघू शकता गर्दी किती आहे, इकडे आणि इकडे. तर दोन फरक आहेत, एक वाईन शॉपचं दुकान आहे आणि एक ज्वेलर आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा फक्त एकच असा माझा मुद्दा आहे की Business असा टाका, जर टाकायचा असेल तर. माझी पण खूप इच्छा होती पण ती काय पूर्ण झाली नाही. पण Business असा टाका की लोक स्वतःहून तुमच्याकडे आले पाहिजेत, ना की तुम्ही ग्राहकाची वाट बघत होता. तो बघा, बिचारा ज्वेलरचं दुकान आहे, एकही माणूस नाही आतमध्ये, तो एकटाच साफसफाई करतो. आणि इकडे बघा भाई, त्याला एक सेकंडचा पण टाइम नाहीये, एवढी गर्दी आहे.
माझं म्हणायचं फक्त मुद्दा एवढाच आहे की भाई Business प्रॉपर टाका रे तुम्ही करायचं असेल तर. हे आता चेष्टा चेष्टा नाही भाई, इथं खतरनाक कार- मित्रांनो, जेवायला आलो आपण, सकाळी बाहेर नाही गेलो आपण. आता जायचा प्लॅन ठरवतो अजून, पण का सांगता येत नाही होईल का नाही. आणि कोण? चेतन. चेतना तुम्ही चांगला ओळखत असाल. चेतन सारखा नमुना आमच्याकडे ग्रुपमध्ये आहे. बरं जेवतो. मित्रांनो, एवढा भारी स्पॉट आणला मला पोरांनी, विचारू नका. जेवण झाल्यानंतर बघा तुम्ही, काय नाही, फक्त आमच्या त्या हॉटेलच्या समोर हे येईल तास झालं बसलो आम्ही, पोरांनी नेलं नाही कुठं. आता कॉलनीच्या बाहेर ते नेतील का नाही काय माहिती, बघू आता. वानखेडे
सायनिंग ऑफ.
लवकरच बघू कुठेतरी जायचा प्लॅन करू, नाही तर मग काय घरीच. तर मित्रांनो, फायनल झालंय की आज कुठे जायचं नाही आहे, जे काय जाऊ ते उद्या जाऊ आम्ही फिरायला. तर आजचा व्लॉग आज मी इथेच एंड करतोय. आवडल्यास नक्की लाईक करा आणि व्ह्यूज खूप चाललेत आपल्या व्हिडिओजला, वन केपर्यंत गेलेत, बट लाईक जरा टेन पर्सेंट पण नाही आहे त्याच्या. तर लाईक पण करा आणि व्हिडिओला शेअर पण करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.